हीच गाडी आहे ना मॅडम नक्की? नंबर प्लेटवरून लक्षात आहे ना तुमच्या? उतरा. हो ताई.
काय हो?
ते
हर्षद दांडेकर इथेच राहतात का?
हो.
बोला बरं त्यांना. गाडी चावी आण बरं.
चावी? आणि कशाला? ते घरी नाही आहेत.
बोलवा मग त्यांना.
अहो नाही आहेत ते घरी, कुठेतरी बाहेर गेलेत कामानिमित्त.
गाडीचे हप्ते नाही भरलेले त्यांनी अजून. 3 हप्ते थकले, 2-3 वेळेस नोटीस पाठवली तरी समजत नाही का?
अहो मला त्यातलं काहीच माहिती नाहीये.
मग तुम्ही त्यांना बोलवा, नाही तर कोणाला तरी बोलवा घरातल्यांना.
अहो सध्या घरी कोणीच नाहीये, तुम्ही नंतर या ना.
नंतर या म्हणजे का आम्ही काय इथले वाटलं का तुम्हाला? या नंतर या. बँकेतले साहेब आहेत आम्ही, समजतं का?
अहो मॅडम, पण मला त्यातलं काहीच माहित नाही आणि आता ते घरी पण नाही आहेत, मी कुणाला सांगू?
बरं चावी आणा, आम्ही गाडी घेऊन जातो, मग तुम्ही त्यांना पाठवा बँकेत, मग ते बोलतील.
अहो यांना समजवा ना, माझ्याजवळ नसते चावी.
हे बघा, आमची पद्धत आहे ती, आम्हाला ती गाडी जप्त करावी लागेल.
अहो पण
त्यांना आम्ही एवढे फोन बिन मेसेज केले होते, त्यांनी अजून काही रिप्लाय दिलाय का आम्हाला?
अहो मला त्यातलं खरंच काही नाही माहित हो. तुम्ही ते असतील तेव्हा या ना घरी, उद्या या.
बरं तुम्ही कोण आहेत बरं इथं?
अहो बहीण आहे हर्षलची मी.
मग तुम्हाला माहिती नाही का तुमचा भाऊ कुठे गेला कुठे नाही गेला?
अहो आता सांगून थोडी ना जातो, कुठेतरी गेला असेल.
अहो 2 दिवस झाले फोन लावते, त्याने फोन पण उचलत नाही. ऍटलीस्ट फोन उचलून तरी सांगायचं ना. जास्त वाद घालवण्यात काय मजा नाही. घ्या आपली गाडी, नाही तर आपल्याकडे सेकंड चावी असेल तर घेऊन जाऊ आपण गाडी.
अहो असं करू नका.
एक काम करा तुम्ही, ऐका आमचं, जरा मदत करा थोडीफार, ते गाडीची चावी आणून द्या, आम्हाला करावं लागेल तसं, इलाज नाही काय.
त्यांच्याशी. अहो सर, मी तुमच्या पाया पडते, माझ्याकडे चावी नाही, मी कुठून देऊ? माझे आई बाबा तिकडे बसलेत कांदे कापत.
चला बरं त्यांच्याकडून घेऊ चावी.
चला मग त्यांच्याशीच बोलू आपण.
बोलणं करा त्यांच्याशी.
चांगले आले बघ. आपण काय करू, उद्या उद्या गोण्या भरू आणि मार्केटला जाऊन द्या.
हो हो, उद्या.
काय
चालेल चालेल.
नाना, आई,
अरे एवढे काय चालीस
हे बघा कोण आले आपल्याकडे.
कोण आहेत?
काय झालं?
बँकेचे हप्ते नाही भरले तुम्ही.
अरे बाप,
अहो नाना, टेम्पोची चावी मागतात आहे आपल्या आणि घेऊन जायचं म्हणतात आहे, जप्त करायला आले.
पोर
3 नोटीस आले तुम्हाला तरी तुम्ही अजून हप्ते नाही भरले, म्हणून आम्ही घेऊनच जाणार ना.
ती नोटीस पोरग तर काय बोल.
पोरांनी सांगितलं पण नाही आपल्याला.
हर्षल मनोहर दांडेकर कोण आहे?
हो, आमचाच मुलगा आहे.
आमचाच मुलगा आहे तो.
मग काय आम्ही नोटीस पाठवले होते बँकेने, आता आम्हाला आमची प्रोसेस करावी लागेल का नाही?
अहो
अहो पण आम्ही भरतो ना, असं जप्त कसं काय करताय?
कसं काय करतो म्हणजे 3 नोटीस आले तेव्हा का झोपलेले होते का सगळे? हा
बरं जाऊ द्या,
ओ ओ मॅडम, आता हे कांदे विकले ना की पहिले तुमचे पैसे भरतो आम्ही.
आत्ता द्या, काही 1-2 हप्ते तरी भरावाच लागणार तुम्हाला, त्याशिवाय आम्ही जाणार नाही इथून.
पण मी काय म्हणते ऐका ना, तुम्ही असं एवढं हे नाही, आता आम्ही याच्या उद्या किंवा परवा आम्ही भरितो तुमचे पैसे.
मॅडम आमच्या पण खिशात नाही जाणार ते, आम्ही पण तिथं कर्मचारी म्हणूनच काम करतो ना.
अहो एवढ्या एवढ्या वेळेस सहकार्य करा, भरू पैसे आम्ही.
अहो, सहकार्य तुम्ही आम्हाला एवढ्या वेळेस करा, काय आहे, आम्हाला पण काही नियम असतात, आम्हाला बोलणारी आहेत वरनं, आम्ही काय करायचं?
एवढ्या घाई घाई कुठून पैसे आणायचे हो आता हे?
काय काय नाही, आम्ही आमच्या नियमाने काम करतो. आम्ही तुम्हाला दोन मोठं नोटीस पाठवल्या, तुम्ही तुमच्या मुलाला विचारा. कुठे आहे तुमचा मुलगा, बोलावं बरं.
आता ते गेलेला आहे जरा गावात, आला की मग बोलतो आम्ही त्याच्याशी.
गेला आता काय.
ते सगळं ठीक आहे, पण ते आम्ही फोन करतो तर फोन सुद्धा उचलत नाहीत ते.
बरं जाऊ दे आता, चुकलं त्याच पण.
हो ना, उचलायला पाहिजे.
आणि
अहो चुकलं म्हणजे काय, मला एक सांगा ताई, तुम्ही चुकलं भागलं असं म्हणून जमतंय का? हा नाही, आम्हाला काही नियम आहेत की नाही?
नाही, बरोबर आहे.
अहो सर तुमचं बरोबर आहे, पण आता दादा आला ना बाहेर ना की आम्ही त्याच्याशी बोलणं करतो. आणि कांदे तुम्ही बघताय ना समोर, आता एवढं विकले ना की तुमचे पैसे भरतो आम्ही.
आणि खरं सांगायचं ना, ती पोरगा आम्हाला काही बोललंच नाही बरं का, काय झालं काय नाही.
हा, मग काय करता आलं असतं ना.
अहो मग आम्हाला पण तेच म्हणायचं, तुम्ही जर हे आम्हाला फोनवर म्हटले की 2च दिवसाची मुदत वाढून द्या, आम्ही दिले असते ना. अहो 3 महिने झाले आम्ही थांबले, आम्ही फोन करतोय लगातार, फोन सुद्धा उचलत नाही. आज थोडी असतं बरं.
बरं चालतंय, आता तुम्ही आलात ना, अजून 2 दिवस वाट पहा.
हा ना.
हे कांदे विकले की तुमचे पैसे पहिले भरतो आम्ही.
काय माहिती आहे का काका, 4 महिने आम्ही थांबलोय.
हो हो.
4 महिन्यापूर्वीच तुमच्या मुलांनी जर फोन उचलून आम्हाला व्यवस्थित सांगितलं असतं तर आम्ही केलं असतं.
सांग.
बरोबर.
आता फक्त तुमच्या शब्दाला मान देतोय आम्ही, वर साहेबांना आम्ही कळवतो काहीतरी, पण 2 दिवसाच्या आत तुम्ही काहीतरी चेक मनी पेमेंट जमा करा.
हो हो. चाल. हो हो, भरतो भरतो भरतो.
भरतो भरतो.
चालेल?
आणि आता वॉर्निंग नाही भेटणार, डायरेक्ट गाडी घेऊन जाऊ.
हो.
ठीक आहे, 2
नाही नाही.
मग
चालतं.
दिवसाची मुदत आहे तुम्हाला.
आमचं नाही इलाज, मग आम्हाला ती प्रक्रिया आहे आमची.
हो हो.
बरं बरं चालेल.
चालतंय मॅडम.
काय करायचं रे या पोराचं?
काय बाई पोरग बावळट ही, याला आकलीचा भाग कसा नाही बरं.
करावं काय करावं आता याला सांग बरं.
काय करावं काय काय करावं म्हणून जमत का त्याला? येऊन दे आता, त्यो येईन मी ये.
कुठं गेला तुला सांगून गेलाय का?
गावात गाडलाय आणि तिला काय सांगन त्यो?
अहो जाऊ द्या, इथलं काम झालंय ना तुमचं, चला घरी, आता येईलच तो.
अरे ते गाडी घरी लावतोय आणि कुठं बोंबलत फिरतोय माहिती का तुम्हाला?
आता गेला मित्रांसोबत गावात, बोलली नाही.
मित्रांकडे जातोय का? बाकीचे तर उद्योग नाही ना का?
मी मित्रा का जातो का कुत्र्या का जातो, मला सांगून जातोय का त्यो?
अहो तुम्ही नका ना भांडत बसू, चला बरं, झाले ना कापून सगळे, चला.
अवघड. अरे मग आता हे असे उद्योग अधिकारी यायचे, परत फडाफडा बोलून जायचे.
बरं आता भाऊ भाऊ किती चव काय लोक म्हणते.
मग
आई काही नाही होणार, आपण भरू ना पैसे.
काय बाई चला,
चल.
चला.
हे कांद्याचं काम अर्ध सोडा, चला.
नाही जवळ अगोदर त्याचा सोक्ष मोक्ष लाव पहिला, आता त्याच्याकडे बघच आल्यावर जरा.
डोकं शांत कर जरा.
बघ नाही चांगलं बघते.
नाही दांड का काढून तसं ऐकत काय ते?